नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पुढे आपण पाहत आहोत की रॅकेटने ती चिठ्ठी रोहिणीकडे आणून दिल्यामुळे रोहिणीला खूप आनंद झालेला असतो आणि रोहिणी या सिच्युएशनचा फायदा घेते आणि परिस्थिती तिच्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करते. ती चिठ्ठी सरोजला आणून देते आणि सरोज तर आपल्याला माहितीच आहे कशी आहे ती. तिला पण एक चान्स मिळालेला असतो कलाला घराबाहेर काढण्याचा. बिचारी कला मात्र एकटी या सर्व गोष्टींना फेस करत असते. काजलला देखील धक्का बसतो, माझी चिठ्ठी यांच्यापर्यंत कसं काय पोचली, मी लिहिली होती ज्या व्यक्तीसाठी त्या व्यक्तीने न वाचता इथे वेगळाच कुटाणा होत आहे असं ती मनातल्या मनात म्हणत असते. सोहम देखील विधी करत असताना यामध्ये पाहत असतो की घरात काय सुरू आहे. अनामिका तर पूर्णपणे इनकॉन्शियस असते, तिला माहितीच नसतं नक्की काय सुरू आहे ते. रजनीला देखील धक्का बसलेला असतो. सरोजने सगळ्यांसमोर कलाला येऊन जा विचारलेला असतो. अनामिकाची आई देखील धक्क्यामध्ये असते, तिचे बाबा देखील तिथेच बसलेले असतात. त्यांना काहीच कल्पना नसते की चांदेकर फॅमिलीमध्ये हे काय सुरू होत आहे ते. सरोज कोणाचाही विचार न करता डायरेक्टली ती चिठ्ठी काढते, सगळ्यांना दाखवते आणि मोठ्याने म्हणते की हो, मी तुम्हाला एकट्याला नाही सगळ्यांसमोर ही चिठ्ठी मी वाचून दाखवणार आहे असं ती म्हणते. त्या चिठ्ठीमध्ये असं असते की प्रिय सोहम, इथून पुढच्या आयुष्यामध्ये मग तुझ्या लग्नासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आत्तापर्यंत मी खूप सांगण्याचा प्रयत्न केला की माझं तुझ्यावरती अगदी मनापासून प्रेम आहे, परंतु बऱ्याच वेळा ट्राय करूनही मला ते जमलं नाही आणि योग्य त्या वेळेमध्ये मी तुला हे सांगू शकले नाही, त्याच्याबद्दल मला माफ कर. हा, कारण की तू आता आता खूप उशीर झालेला आहे हे मलाही माहिती आहे. या सिच्युएशनमध्ये तूही आणि मीही काही करू शकत नाही, तरी पण हा माझा शेवटचा प्रयत्न आहे. माझ्या सर्व भावना मी तुझ्यापर्यंत या चिठ्ठीद्वारे पोचवण्याचा प्रयत्न करत आहे. अशी चिठ्ठी सरोजने सर्वांसमोर एक्सपोज केलेली असते. घरामध्ये मोठा गोंधळ उडालेला असतो. सर्वांच्या मनावरती सरोजने वार केलेले असतात. तिने कलाला घराबाहेर काढण्याचं पूर्णपणे ठरवलेलं असतं. ती चिठ्ठी सर्वांसमोर वाचून दाखवलेली असते. चिठ्ठी वाचत असताना काजलची अवस्था अगदी दीर्घगंभीर झालेली असते. डोळे पाणावलेले असतात, कारण पूर्ण सोहळ्यामध्ये ती रडतच असते आणि असे काही इन्सिडन्स घडतात ज्यामुळे तिला आणखीनच दुःख होत असतं. बिचारी कला तर दीर्घगंभीरपणे सगळं काही सॉल्व करत असते. संगीताला रडू येतं आणि तिला समजते की नक्की आपल्या मुलीने काय गोंधळ घालून ठेवला आहे. ज्या मुलीवरती आपण विश्वास ठेवला, अगदी तिला तिला सर्व काही आपण सपोर्ट वगैरे केला, त्या मुलीने शेवटी आपल्याला माहिती न होता हा गोंधळ घालून ठेवला आणि या गोंधळामुळे बिचारी कला अडकली जाणार याची पुरेपूर कल्पना संगीताला असते. त्यामुळे तिने वेळोवेळी काजलला या सर्व गोष्टींपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न केलेला असतो. यानंतर सरोज पुढे आबा म्हणतात की अगं काजल, सरोज जे म्हणते ते खरं आहे का? यामध्ये काय लिहिलं आहे? हे लेटर तू लिहिलं आहेस का? असं आबा देखील काजलला विचारत असतात. काजलला काहीच समजत नाही नक्की काय सुरू आहे आणि सोहम देखील म्हणत नाही की हे सगळं खरं आहे. या सिच्युएशनचा फायदा घेत सरोज म्हणते की तू दिलेला शब्द तुला पाळता येत नाही ना? तू म्हणाली होती माझ्यामुळे आणि माझ्या बहिणींमुळे किंवा माझ्या कुटुंबामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. मग हे काय आहे आता? मग आमच्या लग्नकार्यामध्ये हे विघ्न तुम्ही का आणलं खरे फॅमिलीनी? दिलेला शब्द तू पाळ आता, नाहीतर तुझं काय खरं नाही. आमच्या घरातून आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, असं सरोज तिला म्हणालेले असते आणि खूप मोठे मोठे डोळे करून रागारागामध्ये बिचारे कलाला ती जाब विचारत असते. पण प्रेक्षकांनो, कलाची यामध्ये काही चूक नसते. तिला जस्ट इन्फॉर्मेशन मिळालेली असते की काजलचं सोहमवरती प्रेम आहे, परंतु न केलेल्या चुकीची शिक्षा कला आत्तापर्यंत भोगत आलेली आहे. घडणाऱ्या सर्व सिच्युएशनचा फायदा घेत सरोज ही अगदी नको नको ते वाटेल ते तिला बोलते आणि म्हणते की तुझी खरं या घरामध्ये राहण्याची लायकीच नाही आहे. तुम्हाला शब्द दिला होता ना, तुमच्यामुळे आमच्यावरती कोणतंही संकट येणार नाही किंवा जरी आलं तरी याची पूर्णपणे अकाउंटेबिलिटी म्हणजे जबाबदारी मी घेईल आणि तुम्हाला असा माझा शब्द आहे. कुठे गेला आता तू तुझा तो शब्द? हां, तू शब्द पाळणार आहेस की नाही? असं सर्व ती रागारागाने बोलत असते. राहुल मात्र एन्जॉय करत असतो, तिकडे पाहत असतो. अनामिकाच्या बाबांना वाटतं की हे काय सुरू आहे, काय झालं, तुम्हाला माहीत होतं का आबा? असं म्हणतात. हे सगळं माहिती असून तुम्ही लग्नाला तयार कसे झाला आहात? माझी मुलगी काय अशी तशी नाही आहे, असं तिचे बाबा देखील आबांना बोलत असतात. आबांना मात्र हे हे ऐकून सर्वपणे शॉक बसलेला असतो, कारण त्यांना काहीही माहिती नसतं. ऑन the spot गोष्टी सर्व समोर आलेल्या असतात. कला रड रडत रडत अद्वैतकडे पाहत असते.